हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता बघा, जो D-Martचा हॉल आहे तर तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जी काही मी D-Martमधून खरेदी वगैरे केलेली होती तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे की D-Martमधून मी किती ग्रोसरी वगैरे आणते, जे काही D-Martवरून वगैरे सामान आणलेलं आहे तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता सुरुवात करूयात. तर आता हे अंजीरचं पॅकेट आणलेलं आहे मी, सुके अंजीर आहेत हे, आणि हे असे पाण्यात भिजवून रात्रभर भिजत ठेवायचे आणि मग सकाळी त्याचा जो ज्यूस आहे तो करून घ्यायचा, दुधामध्ये हे मिक्स करायचे आहेत. तर हे एक पॅकेट आणलेलं आहे मी. त्यानंतर न इथं ही साखर आहे, पाच किलोचं पॅकेट आहे हे. तर असे मी तीन पॅकेट आणलेले आहेत याच्यासारखे. तर हे असे मी तीन पॅकेट आणलेले आहेत पाच पाच किलोची. पंधरा किलो साखर आम्हाला महिन्याला लागते, त्याच्यापेक्षा पण जास्तच लागत असेल. आणि इथं हे दावतचं बासमती राईस आहे, जे की बिर्याणीसाठी वगैरे घेतलेलं आहे. एक किलोचं पॅकेट आहे हे. आणि इथं हे डवचं साबणचं पॅक आहे एक. त्यानंतर हा रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा. त्यानंतर मिरची पावडरचं एक पॅकेट घेतलेलं आहे, हाफ के जी आहे का, हां अर्धा किलोचं पॅकेट आहे हे. हे महिनाभर जातं मिरची पावडर एवढी. त्यानंतर न मिठाचे पॅकेट आहे हे, हे मी असे तीन पॅकेट घेतलेले आहेत मिठाचे, टाटा सॉल्टचं आहे हे. त्यानंतर हे लिक्विड आहे भांड्याचं, तर हे असे मी दोन घेतलेले आहेत, एक यूज करत आहे मी आत्ता सध्या आणि हा एक दुसरावाला आहे. दरवेळेस मी विमचंच जेल घेत असते, पण आता यावेळेस हे एकदा यूज करून बघते कसं आहे काय. तर हे दोन असे मी घेतलेले आहेत. त्यानंतर ही सर्फ एक्सेलची निरमा पावडर, तर असे मी एक किलोचं पॅकेट आहे, अजून असे दोन आहेत. तीन किलो निरमा पावडर आम्हाला लागते, तर त्यानुसार हे मी घेतलेलं आहे. इथे बघा, इथे दोन आहेत आणि अजून एक असं आहे खाली. त्यानंतर न हे डार्क फॅन्टसीचं बिस्किट आहे हे, आणि हे स्नॅकसाठी द्यावं लागतं टिफिनमध्ये, तर त्यासाठी मी हे घेतलेलं आहे. आणि हे चिप्ससुद्धा तिच्यासाठीच घेतले स्नॅकमध्ये, कधी असं काय म्हणजे फ्रूट वगैरे नसतील तर कधीतरी हे देण्यासाठी. आता इथे हरभऱ्याची डाळ आहे, ही तीन किलोची आहे ही डाळ. तर याच्यातले दोन किलोचं आम्ही बेसन पीठ करणार आणि एक किलो डाळ जी आहे ती स्वयंपाकासाठी यूज करणार, कारण की जे आपण रेडीमेड बेसन पीठ आणतो तर ते काही जास्त दिवस जात नाही आणि चांगलंसुद्धा नसतं ते एवढं. आणि ही जर तुम्ही अशी डाळ आणून तिचं जर घरी बेसन पीठ केलं तर ते भरपूर बेसन पीठ होतं दोन किलो डाळीचं, आणि महिनाभर तुम्ही आरामशीर ती वापरू शकता आणि पीठसुद्धा खूप चांगलं होतं घरच्या डाळीचं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर आम्ही हे असं तीन किलोची डाळ आणतो आणि मग दोन किलोचं त्याचं बेसन पीठ करतो. त्यानंतर इथं बघा तूर डाळ आणलेली आहे मी दोन किलो, हां टू के जीची ही तूर डाळ आहे. त्यानंतर हे असे आपले मसाल्याचे पॅकेट्स असतात, सांबार मसाला किंवा मिसळ मसाला, तर ते आणलेले आहेत छोटे छोटे. आणि ते जीविकाला स्नॅक्ससाठी टिफिन आणलेला आहे, स्टीलचा आहे हा, आतमध्ये सुद्धा स्टीलचाच आहे. एक ऑलरेडी आहे तिला, पण तरीसुद्धा आम्ही आता हा घेतलेला आहे. दोन टिफिन द्यावे लागतात त्याच्यासाठी, एक एक्स्ट्राचा घेतलेला आहे. आणि हा काहीतरी चारशे नव्याण्णव, हो हा पाचशेला पडलेला आहे, पूर्ण स्टीलचा आहे आतून, त्याच्यामुळे रेट जास्त आहे याचा.
मम्मा खोलना.
त्यानंतर ही कंपोस्ट बॉक्स घेतली आहे तिच्यासाठी तीनशे रुपयाची. आता स्कूल चालू झालेला आहे तर मॉलमध्ये भरपूर असं होतं शॉपिंगला, तर ती म्हणत होती मला घ्यायची, म्हणून मग ही घेतलेली आहे. आणि हा एक छोटासा क्लचर घेतलेला आहे तिने तिच्यासाठी. बघा मुलं काय शोधून काढतील आणि कुठून काढतील.
मम्मी सायकल घेऊन आली.
त्यानंतर ही उडदाची डाळ आहे, काळी डाळ म्हणतो आपण याला, उडदाची, ज्याचं की आम्ही घुटं करतो, तर त्याची सुद्धा रेसिपी मी दाखवेलच तुम्हाला पुढे, तर नक्की बघा तुम्ही घुटं कसं करतो आम्ही ते. आणि त्यानंतर ही स्कूल बॅग आहे तिची, तिला आता बॅग नव्हती स्कूलला जाण्यासाठी, तर ती घेतलेली आहे तिने ही D-Martमध्ये. आणि त्याच्या आतमध्ये काहीतरी ठेवले आता आणलेले. आणि ही वॉटर बॉटल एक घेतलेली आहे दोनशे रुपयाची, म्हणजे आधी एक होती पण ती छोटी होती, तिला काय त्यातलं पाणी वगैरे एवढं पुरत नव्हतं पिण्यासाठी, तर ही घेतलेली आहे. आणि स्टीलचीच आहे, प्लॅस्टिकच्या जास्त वस्तू यूज नाही कराव्यात लहान मुलांसाठी, त्याच्यामुळे जास्त करून स्टीलचाच यूज होतो, स्टील चांगलं असतं थोडं. इथे ही बॅग आहे आणि जास्त करून स्कूलचं पण सामान यावेळेस तिथं D-Martमधूनच घेतलेलं आहे. त्यानंतर हा तिने तिच्यासाठी सँडल घेतलेला आहे एक. ती अशी आली ना D-Martमध्ये की तिचीच अर्धी शॉपिंग असती. हा साबुदाणा आहे जो की दोन किलोचा आहे, तो घेतलेला आहे. त्यानंतर नाश्त्यासाठी टोस्टचं एक पॅकेट होतं, ते एक घेतलेलं आहे, कधी जर नाश्ता करायची इच्छा झाली. त्यानंतर इथे हळदीचं छोटंसं पॅकेट घेतलेलं आहे, शंभर ग्रॅमचंच आहे, पण जाता आम्हाला महिनाभर मला एवढं लागतं. आणि पहिलं पण थोडंसं शिल्लक आहे, तर त्याच्यामुळे ते घेतले. आणि इथं छोटे छोटे पॅकेट आपले असे चिकन मसाल्याचे वगैरे ते आहेत. आणि त्यानंतर मग इथे एक क्रॅक जॅकचं सुद्धा बिस्किट घेतलेलं आहे. आणि हे एक पतंजलीचं, सगळ्यांचे फेवरेट वेगवेगळे असतात, त्याच्यानुसार सगळ्यांच्या चॉईसनुसार घ्यावं लागतं आहे, प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते. आणि हे निरमा पावडर होती. त्यानंतर ही एक फिनाईलची बॉटल घेतलेली आहे, सनी स्ट्रॉंग, तर हे एक आहे, ही एक घेतलेली आहे. दीड दोन महिने मला ही जाती आणि दोन महिन्यातून एकदा मी ही घेत असते. कधी कधी जर जास्त क्लिनिंग वगैरे झाली तर मग लवकर संपते, पण आपण जसं त्याचा यूज करतो त्यानुसारच म्हणजे ती वापरण्यात येते. आणि इथं पोह्याचं एक किलोचं पॅकेट आहे, हे हे घेतलेलं आहे. आम्ही एवढं जास्त नाही करत, म्हणजे पाहुणे वगैरे आल्यावरतीच पोहे होतात, पण कधीतरी आवडीने खाण्यासाठी सुद्धा पोहेचा होतो वापर. त्यानंतर ना इथे बघा सर्फ एक्सेलचा साबण आहे, हा हा एक घेतलेला आहे मी. असे अजून एक पॅकेट आहे आणि एका पॅकमध्ये चार असतात साबण, तर असे अजून एक पॅकेट आहे, दोन पॅकेट लागतात. त्यानंतर ना ही अद्रक लसूणची जी पेस्ट असते रेडीमेड, तर अद्रक घरात असतं तर मी करते सहसा, पण जर कधी काही गडबड वगैरे असेल, मला नाही जमलं करायला, तर मग ही जी रेडीमेडची पेस्ट आहे ही मी यूज करते. पण या पेस्टपेक्षा जी आपण घरी पेस्ट करतो ना तिची चव खूप छान लागते, पण आता ऑप्शन नसेल कधीतरी मग त्यासाठी ही. त्यानंतर इथे एक डव शॅम्पू घेतलेला आहे.
खूप भारी आहे ही डाळ.
आणि इथे ही बघा मुगाची डाळ आहे. तुरीच्या डाळीचं सुद्धा वरण होतं आणि मुगाच्या डाळीचं सुद्धा वरण होतं, त्याच्यामुळे दोन पॅकेट हे लागतातच लागतात. आणि कधी कधी मग मिक्स करून सुद्धा करू शकतो. आणि तुरीची डाळ जास्त करून आपण सांबार वगैरे मध्येच यूज करतो आणि तुरीच्या डाळीने पित्त सुद्धा खूप होतं, तर त्याच्यामुळे मग आम्ही मुगाची डाळ सुद्धा घेतो आणि जास्त करून मुगाची डाळीचं वरण होतं. आणि मग कधी जर सांबार वगैरे असं करायचं म्हटलं तर मग आम्ही तुरीची डाळ यूज करतो. पाच पॅकेट आहेत हे मॅगीचे, जास्त कधी नाही होत पण जेवढे आहेत तेवढे. त्यानंतर हे एक मोहरीचं पॅकेट आहे छोटंसं, आणि याच्याच बरोबरचं शंभर ग्रॅमचं आहे आणि याच्याच साईजचं आम्ही जिरीचं सुद्धा एक पॅकेट घेतलेलं आहे. तर भरपूर होतं, महिनाभर जाऊन सुद्धा राहते शिल्लक मोहरी, जास्त यूज नाही होत तिचा, त्याच्यामुळे छोटे छोटेच पॅकेट घेतलेले आहेत. आणि मग नंतर ते खराबसुद्धा होतात जास्त दिवस राहिले की. आणि हा तिच्यासाठी एक ब्रश घेतलेला आहे जीविकासाठी. त्यानंतर ना फेस वॉश, तर हाच आमचा असतो हिमालयाचा, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता तिचं स्कूल चालू झालेलं आहे, तर मग स्नॅकमध्ये असे टिश्यू वगैरे द्यावे लागतात त्यांना हात वगैरे क्लीन करण्यासाठी, तर त्यासाठी हे घेतलेलं आहे. बाय वन गेट वन आहे हे.
तुम्हाला दाखवते का ताई?
तर आता हा एक घेतलेला आहे, आता स्कूल चालू झालेत म्हणून.
दाखवते का ताई?
त्यानंतर इथं टोमॅटो सॉसचं एक पॅकेट घेतलेलं आहे. आणि सगळ्यांच्या घरामध्ये मला तर वाटतं त्यांच्या घरांमध्ये तर मुलांसाठी हे असतंच असतं टोमॅटो सॉस, म्हणजे मला तर वाटतं कंपल्सरीच असेल, मुलांना तो खूप आवडतं. आणि ही पितांबरी आहे ज्याने मी देव क्लीन करते, तर त्या दिवशी मी तुम्हाला दाखवले होते मी देव कसे क्लीन करते आणि खूप छान सुद्धा क्लीन झालेले होते. तर हे बघा ही ती पावडर आहे, रिफ्लेक्ट रिफ्लेक्ट म्हणून नाव आहे, डीमार्टमध्येच मिळते आणि बाय वन गेट वन आहे, ऑफर आहेत, तर त्याच्यामुळे ही एक घेतलेली आहे, म्हणजे फर्स्ट टाइमच ट्राय केलेली होती पण चांगली होती. आणि त्याने तुम्ही सिल्वर, स्टील, कॉपर तुम्ही याच्यावरती क्लीन करू शकता. इथे सगळे बघा खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि चांगली आहे, मला तर खूप छान वाटली. देवसुद्धा पटकन याने क्लीन होतात. आणि हे साबण वगैरे घेतलेले आहेत डेटॉलचे. आणि हार्पिक दोन घेतलेले आहेत अशा. तर हार्पिक घेतलेला आहे दोन बॉटल. आल्मंड्स घेतलेले आहेत, जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं मगाशी जे सुके अंजीर होते तर ते भिजत घालण्यासाठी त्यात हे बदामसुद्धा ॲड केलं जातं. तर हे बदामसुद्धा बघा भिजत घालून सकाळी याचा ज्यूस केला की खूप छान लागतो, त्यासाठी हे. आणि जे बदाम दाखवले होते ना तर त्यामध्येच हे खजूर, अंजीर, बदाम आणि जर तुमच्याकडे अक्रोड असेल तर तुम्ही अक्रोडसुद्धा भिजायला घालू शकता. आणि हे सगळं रात्रीला मिक्स करून ठेवायचं आणि सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही हे मिक्सरला ब्लेंड करून घेऊ शकता. फक्त त्यामध्ये पाणी ॲड, हे साखर ॲड नाही करायची, फक्त पाणी किंवा दूध, गोड काही ॲड करायचं नाही दुसरं. आणि हे ऑलरेडीच खूप गोड असतं, खजूर झालं, अंजीर झाले, ऑलरेडीच गोड असतात, तर त्याच्यामुळे मग आणि हे हेल्दी आहे. आणि हे जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला, जर तुम्ही एक ग्लास जर सकाळचा घेतला ना तर तुम्हाला नाश्त्यासाठी दुसरं काही करायची सुद्धा गरज पडत नाही. तर मी त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवेलच की मी कशा पद्धतीने बनवते. तर हे एक खजूरचं पॅकेट आहे. इथे एक तेलाची बॉटल घेतली आहे. आणि ही उडदाची डाळ जी की डोसे, इडली वगैरेचं जे बॅटर असतं तर त्यासाठी ही एक किलोच घेतलेली आहे, कारण की डाळींना लवकर भुरा लागतो आणि त्या खराबसुद्धा लवकर होतात. आणि यातली अजून थोडीशी शिल्लक आहे माझ्याकडे, अजून असेल पावशेर एक डाळ शिल्लक आहे, त्याच्यामुळे मग मी ही एक किलोचीच घेतलेली आहे. ही एक डाळ आहे. आणि इथे तिला इरेजर घेतलेले आहेत. बघा कसे कलरचे इरेजर आहेत, म्हणजे काय कुठून शोध लावतात ना ते समजत नाही मला. हे बघा कसे म्हणजे पूर्ण फ्रूटचा शेप आहे त्याला. आणि हे अशा छोट्या छोट्या गोष्टी दाखवल्या ना की मुलं बघा लगेच अट्रॅक्ट होतात अशा गोष्टींकडे, आणि मग आहे ना ते पालकांना घ्यावंच लागतं. आता या इरेजरमध्ये पण आपण इरेजच करणार आहे, जे नॉर्मल इरेजर आहेत त्यांना सुद्धा इरेजच करणार आहे. पण अशा गोष्टी बघितल्या की मुलं पटकन अट्रॅक्ट होतात, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की बनवताना सुद्धा ते विचार करूनच बनवतात. आणि हे एक पॅकेट घेतलेलं आहे, फोर्टी रुपीजचे इरेजर आहे हे. मी तर माझ्या स्कूलमध्ये होते तेव्हा एकच रुपयाचं इरेजर होतं, जे की मी मला वाटते, आणि ते सुद्धा आम्ही सहा सहा महिने मी जपून ठेवायचे. आणि आता हे जीविकाला ना निदान दहा पंधरा दिवस पण तिच्याकडे ह्यातला एक सुद्धा इरेजर राहणार नाही. त्यानंतर इथं पॉन्ड्स पावडरचा एक डब्बा आहे आणि इथं हिने कॅडबरीज आणलेले आहेत ते आहेत. त्यानंतर न इथं कोलगेटचा एक पॅक आहे, ज्यातली सकाळी आम्ही एक यूज करण्यासाठी घेतलेली होती, त्यामुळे तो पॅक फुटलेला आहे.
हा पॅक फोडलेला आहे, सकाळी यूज करण्यासाठी घेतलेली असेल. आणि हे कोलगेट आहे डबल. आणि हा झाडू आहे गालाचा, झाडू खराब झाला होता, गाला नाव आहे ब्रँडचं, गाला. हाच मी यूज करत असते गालाचा, मला आवडतो आणि लवकर खराबसुद्धा नाही होत. आणि जे दुसरे झाडू असतात त्याची खूप धूळ वगैरे अशी निसरत असते, तर त्याच्यामुळे हा घेतलेला आहे आहे जे की कोल्ड कॉफी करण्यासाठी घेतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवेल कोल्ड कॉफी मी कशी बनवते, तर त्यासाठी हे घेतलेलं आहे. फायनली सगळं सामान खाली करून झालेलं आहे. एवढी मोठी बॅग होती ती खाली करून झालेली आहे. आता हे सगळं सेट करायचं आणि तुम्ही बघू शकता किती सगळं सामान झालेलं आहे. आता एवढं सगळं सेट करून घ्यायचं. हे झालेलं, आता हे आधी सेट करून घेतो. बरण्या वगैरे होत्या त्या घासून ठेवलेल्या आहेत, फक्त आता हे सेट करून घ्यायचंय. आणि ह्यातलं तर मला वाटते दोन तीन गोष्टी तर अशा आहेत ज्या वापरण्यात सुद्धा आता चालू केल्यात मी. म्हणजे काल सामान भरलेलं होतं पण सकाळी गोष्टी त्या लागत होत्या, त्याच्यामुळे मग त्या आता मी इथं यूज करण्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि चला तर मग असं माझं डीमार्टचं सामान असतं जे की मी मंथली भरते आणि हे मला महिन्याच्या वरती सुद्धा कधी कधी जातं. म्हणजे जर महिन्याचं सामान असेल तर दीड महिन्यापर्यंत सुद्धा हे मला टिकतं. आणि त्याच्यामुळे मग मी डीमार्टमध्ये जास्त करून खरेदी करत असते, कारण की नॉर्मली जर आपण साध्या दुकानातून खरेदी केली ना तर माझं असं म्हणणं आहे की तिथून आणलेलं सामान हे लवकर संपतं. जसं की मी डीमार्टवरून आणते तर ते लवकर संपत नाही. आणि याच्यावरती ऑफरसुद्धा खूप चांगल्या चालू असतात, म्हणजे डिस्काउंट असतो, buy one get one free असतं, बऱ्याचशा गोष्टींमध्ये सामान हे आपल्याला फ्री मिळतं. तर त्याच्यामुळे मग ही डीमार्टची शॉपिंग होती. आणि आता स्कूलसुद्धा चालू झालेले होते, त्याच्यामुळे मग इतर ज्या गोष्टी होत्या त्यासुद्धा घ्यायच्या होत्या स्नॅक्ससाठी वगैरे तिला लागणाऱ्या. आणि ड्रायफ्रूटसुद्धा खूप संपलेले होते आता सध्या. तुम्ही पाहिलेलं असेल मी प्रोटीन पावडर केलेली होती एक, त्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर मग हे भिजत घालण्यासाठी लागतात आणि त्याची पावडर केल्यामुळे संपलेले होते ड्रायफ्रूट आणि तिलासुद्धा लागतात सकाळी जीविकाला नाश्त्यासाठी. व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जो काही माझा डीमार्टचा हॉल होता तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोणाकोणाला डीमार्टमधली खरेदीसुद्धा करायला आवडते तर ते सुद्धा मला सांगा. मला तर डीमार्टमधली जास्त आवडते, कारण की इथल्या साध्या दुकानातून आणण्यापेक्षा डीमार्टची खरेदी परवडते असं मला वाटतं. आणि चला तर मग आता व्हिडिओ एंड करते आणि उद्या भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत.